अकोला शहरातील नाले साफसफाई अभियान हे फक्त फोटोपुरते असल्याचे पावसात दिसून आले. कालपासून सुरू असलेल्या पावसाने शहर जलमय करून टाकले होते, तर नाले तुंबल्याने शहरातील रस्त्यावर सर्वत्र तलावाचे स्वरूप तयार झाले होते. अकोलेकर जो कर भरतात त्याची परतफेड ही कशा प्रकारे केली जाते हे पडलेल्या पावसात दिसून आले असून आपण जो टॅक्स भरतो त्याने मात्र अकोला महानगरपालिका आपले आणि कंत्राटदाराचे खिसे गरम करत असल्याची बाब समोर आली आहे. दडी मारून बसलेल्या पावसाचे काल शहरात दमदार आगमन झाले. दिवसभर पाऊस सुरू असल्याने नदी नाल्यांना पूर सदृश्य दृश्य दिसून येत होते. दुर्गा चौक ते तापडिया नगरपर्यंत वाहणाऱ्या नाल्यात सर्वत्र कचरा व प्लास्टिक बॉटल फसल्याने येथील रस्ता दिसेनासा झाला. तर अकोल्यातील डाबकी रोड देखील जलमय झाल्याने नागरिकांना चांगलाच त्रास सहन करावा लागला. नागरिकांना जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत होती, तर पावसाचे डबके साचल्याने नागरिकांच्या गाड्या देखील बंद पडल्या. दुसरीकडे गीतानगर, गंगानगर येथे देखील पाणीच पाणी दिसून आले. रस्त्यावर साचलेले पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने नागरिकांचे नुकसान झाले. इतकेच नव्हे तर संततधार पावसामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील काही विभागात डबके साचलेले पाहायला मिळाले. जिल्ह्यातील सर्वच कामे जिल्हाधिकारी कार्यालयातून होत असतात, मात्र येथील कार्यालयात डबके साचल्याने कर्मचाऱ्यांना काम करावे तरी कसे हा प्रश्न उभा राहिला. एकंदरीत पाहता सर्वत्र रस्त्यावर नाल्याचे पाणी आल्याने नागरिकांना याच पाण्यातून ये जा करावी लागत होती. काही दिवसापूर्वीच या नाल्याची साफसफाई केल्याचे सांगण्यात आले, मात्र ज्याला नाले साफसफाईचे कंत्राट दिले त्याने आपले खिसे भरले आणि तोंडाला पाणी पुसून आपले काम करून तो निघून देखील गेला. मात्र याचा त्रास हा नागरिकांना भोगावा लागत असल्याने आम्ही टॅक्स भरावा तरी कसला असा प्रश्न अकोलेकर जनता विचारत असून अकोला महानगरपालिकेचे आयुक्त लहाने यांनी याची दखल घेण्याची गरज आहे, जेणेकरून परत पडणाऱ्या पावसात नागरिक आणि शहर हे स्वच्छ राहू शकेल.